आणि ती मांडी आणि पोटरी एकाला एक चिटकून ती एक जीव झाली. 12 महिना, 12 वर्षात. आणि ज्यावेळेस देव बसले तर ते आसन होतं वज्रासन. वज्रासन म्हणजे काय? वज्रासन म्हणजे पायाची टाच आपल्या गुदस्थानी ठेवून अपान व्यान समान उदान उकल देवदत्त सर्व वायू याचं रोधन करून त्या वायूला कोंडणे, त्याला म्हणतात आसन. एवढं कठीण आसन. आणि देव बसले आणि तो योगाभ्यास एवढा दृढ होता की देवाची कुंडलिनी जागृत झाली. कुंडलिनी आपली जागृत होते पण आपली कामाची नाही. 30 सेकंद, किती? 30 सेकंद. मग चांडाळाची होते आणि चांगल्याची होते. 30 सेकंद दिवसभरात, 12-24 तासात 30 सेकंद. त्या 30 सेकंदात बऱ्याच वेळा आपल्याला अनुभव येतो. कसं, ए बरा अरे पडशील रे, तर ते पडतेच नाही. तर पायका म्हणून ते पडलं का ते म्हणते ते त्याची कुंडलिनी शक्ती जागृत झालेली असते, म्हणजे त्याची वाचा सत्य. तर आपली 30 सेकंदाची, यांची अनंत युगाची. आता 30 सेकंद कुठं अनंत युग कुठं, ज्याची किंमत नाही आणि गणती नाही लावता येत आपल्याला. आणि देवानं ती कुंडलिनी शक्ती जागृत झाली आणि देवाचं द्वैत गळालं. द्वैत म्हणजे तू आणि मीचा भेद समूळ नष्ट झाला. मनात किंतु परंतु शिल्लक उरलं नाही. सर्व ब्रह्मांड विश्वची माझे घर, माऊली सांगतात ज्ञानेश्वरीमध्ये, विश्वची माझे घर अशी मती जयाची सुंदर किंबहुना चला चल आपणची झाले. हे जे ब्रह्मांड आहे हे मीच आहो, या ब्रह्मांडातली जे जीवजंतू आहे ते मीच आहो, आणि याची उत्पत्ती मीच आहो, स्थिती मीच आहो आणि लय सुद्धा मीच आहो. आणि अहम ब्रह्मास्मी ब्रह्माचा त्यांना हे झाला आणि हा भाव त्यांच्या मनावर उमटला भगवान मुंगसाजी देवाच्या. आणि तेव्हा तीव्र उन्हाळा होता, साधा होता का? ज्यावेळेस देव बसले त्यावेळेस मे महिना, एप्रिल मेचा कडक. आणि जेव्हा देव बसले तर मला सांगा, शेड होतं का आपल्यासारखं एवढं बसायला? त्या कोनोळ्याच्या समोर बघा होतं सगळं, पुरी ऊन त्या कोनोळ्यात होती, पाणी त्याच्या, हवा आहे त्याच्या, गारा आला तर एवढ्या गारा देवाला लागल्या. पण देवानं आपलं आसन तोडलं नाही, एकाच जाग्यावर बसून किती ऊन लागो, काळा ठिकर पडला उन्हानं, पण देवानं हलला नाही. म्हणून देवाला स्थितप्रज्ञ म्हणतात. काय म्हणतात? स्थितप्रज्ञ. स्थितप्रज्ञ म्हणजे कोणत्याही अवस्थेत समान असलेला त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. स्थितप्रज्ञ कसा असे, कसा राहे, फिरे कसा, त्याची अवस्था आपण जाणू शकत नाही, त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. की जो आपल्या त्याच्यापासून ढळत नाही, ध्येयापासून ढळत नाही, त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. कोणत्याही परिस्थितीत तो समान असते, त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. आधारी प्रबंधाची उभ थांबली नाभिस्थानी, तेने जागृत कुंडलिनी झाली अकस्मात. जणू घडे विद्युताची सोडली, की प्रदीपातुनी ज्वाला सुटली, मूर्तिमंत शक्ती प्रगटली भगवंत अंतरी. भगवान मुंगसाजी
राम की जय.
आणि तो होता उन्हाळा गरम. उन्हाळा संपल्यानंतर पावसाळा. आता सकाळी पाणी आलं तर आम्ही जाणवतात पळालो. ते लागेल फवारे, फवारे लागे सांगा, फवारे ओलं तर झालंच नाही ना, तरी हे इकडे लपेट हो, तिकडे लपेट हो, तिकडे लपेट, कोणी छत्री आण म्हणे जासाठी. पण देव पावसाळ्यात सुद्धा त्या स्थितीत होता बसून. मग पावसाळ्यात पाणी, सोसाट्याचा वारा, मुसळधार पाऊस, महिना महिना झडी. आता झडी नाही, मी लहानपणी झडी पाहिली आहे आमच्या. महिना महिना झडी चालायची तर गडी महिनाभर घरीच राही, पौड घालत त्या तागाची तागडा.